अशी मस्त आपली तुरीच्या ओल्या दाण्याची आमटी तयार झालेली आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. आता सध्या मार्केटमध्ये खूप साऱ्या तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, खायला खूपच टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी. तर त्यासाठी मी इथं एक वाटी ओल्या तुरीचे दाणे घेतलेले आहेत, शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. सध्या मार्केटमध्ये ओल्या तुरीच्या शेंगा भरपूर साऱ्या प्रमाणात आलेल्या आहेत, तर मी सोलून घेतलेले आहेत, एक वाटी घेतलेले आहेत. एक मीडियम साईजचा बारीक कांदा कापून घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा बारीक टोमॅटो कापून घेतलेला आहे मी, थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. वाटणासाठी मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, तीन छोटे आल्याचे तुकडे आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट आहेत मिरच्या. तर आज आपण हिरव्या वाटणापासून ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी बनवणार आहोत. हळद घेतलेले आहे पाव चमचा, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे तुरीचे दाणे भाजून घ्यायचे आहेत. इथं मी एक पॅन ठेवलेला आहे, पॅन आपला गरम झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला हे तुरीचे दाणे भाजून घ्यायचे आहेत. तुरीचे दाणे भाजून घेतल्यामुळं ह्याची चव खूप छान लागते. तर आपल्याला थोडेसे हे भाजून घ्यायचे आहेत दोन ते तीन मिनिट. व्यवस्थित आपले तुरीचे दाणे भाजलेले आहेत, थोडेसे असे याला डाग पडलेले आहेत. भाजल्यामुळे याची चव खूप छान लागते आपल्या तुरीच्या दाण्याच्या आमटीची. कच्चे जर वापरले तर थोडेसे तुरट लागतात आणि भाजून घेतल्यामुळे याची टेस्ट खूप छान लागते. तर मी दोन ते तीन मिनिट हे तुरीचे दाणे भाजून घेतलेले आहेत, तर व्यवस्थित भाजलेले आहेत. तर आता आपण खाली काढून घेऊया. मी इथे एक खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये आपल्याला लसूण, आलं आणि मिरची थोडीशी जाडसर कुटून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढू शकता, पण खलबत्त्यामध्ये कुटलेल्या भाजीची चव खूप छान लागते. आपल्याला हे थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी जाडसर कुटून घेतलेलं आहे. आपले तुरीचे दाणेसुद्धा थंड झालेले आहेत. तर आता या खलबत्त्यामध्ये आपल्याला थोडेसे जाडसर कुटून घ्यायचे आहेत, जास्त बारीक नाही करायचे, जाडसरच कुटून घ्यायचे आहेत आपल्याला. असे ओबडधोबड कुटायचे आहेत. अशा प्रकारे मी जाडसर कुटून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही केलेलं. गॅसवर परत तोच पॅन ठेवलेला आहे मी. त्यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे.
दोनच पळ्या घालायचे आपल्याला, जास्त तेल नाही वापरायचं. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. यामध्ये घालायचं आपल्याला आता कढीपत्ता, त्यानंतर बनवून घेतलेलं वाटण, हिरवी मिरची, आलं आणि लसूण ते आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं ते वाटण घातलेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला कांदा. कांदासुद्धा एक दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तुम्हाला आवडत असेल तर कांदा टोमॅटो घाला किंवा तुम्ही नाही घातलं तरी चालेल. तर व्यवस्थित आपल्याला दोन मिनिट आपल्याला हे कांदा परतून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे, थोडासा गोल्डन कलर झालेला आहे कांद्याचा. आता यामध्ये घालायचं आपल्याला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपलं व्यवस्थित परतून झालेला आहे. साधारण मी दोन मिनिट टोमॅटो परतून घेतलेला आहे कांद्याबरोबर. तर यामध्ये घालायचं आपल्याला हिंग, धना पावडर, हळद, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला फोडणीला. तर व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुरीच्या दाणे घालायचे आहेत, हे थोडेसे ओबडधोबड कुटून घेतलेले. आता आपल्याला हे एक मिनिटभर या खालच्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आपले तुरीचे दाणे व्यवस्थित परतून झालेले आहेत. तर यामध्ये घालायचे आपल्याला आता गरम पाणी, गरमच पाणी घालायचं आहे. मी साधारण मीडियम ग्लासनं दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला घट्ट पातळ कसे हवे आहे त्याच्यावर तुम्ही पाणी घालू शकता. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ.
मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे याला. आता यावर आपल्याला झाकण ठेवून हे पाच ते सहा मिनिट शिजवून घ्यायचे आहे व्यवस्थित. आपल्याला हे तुरीचे दाणे व्यवस्थित शिजले पाहिजे. सहा ते सात मिनिट हे भाजी मी शिजवून घेतलेली आहे. अशी मस्त आपली भाजी शिजलेली आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. असा मस्त वास सुटलेला आहे. यावरून थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तयार झालेली आपली तुरीच्या ओल्या दाण्याची आमटी. तर आता आपण खाली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली तुरीच्या ओल्या दाण्याची आमटी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही थोडंसं हे पातळ करून सूप म्हणून सुद्धा तुम्ही पिऊ शकता. थंडीच्या दिवसात खूपच पौष्टिक राहते. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर ही भाजी खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्ही सुद्धा या हिवाळ्यात नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.